हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी निमित्त आज विठ्ठल आणि रुक्मिणीची पूजा आपल्याला करायची आहे. तर बघा,
आज संपूर्ण देवघर मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, एकादशी आहे म्हणून. आणि सर्वात आधी रांगोळी टाकायची. रांगोळी टाकल्याने कसं सर्व पूर्ण संपूर्ण देवघर हे प्रसन्न वाटते. ही विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्त आहे बघा. आणि याला पंचामृताने आधी अंघोळ घालावी. आणि या पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि थोडंसं सहद घालायचं. हे संपूर्ण मिळून पंचामृत तयार होते. आता विठ्ठल आणि रुक्मिणीची पाण्याने अंघोळ घालायची. माझ्याकडे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या दोन मूर्त्या आहेत. पितळेची मूर्त आम्ही बनवून घेतली आहे आणि ही काळी मूर्त जे आहे ते पंढरपूरवरून मी बोलावून घेतली आहे. घरी दोन मूर्त्या असल्यामुळे मी दोन्ही मूर्तीची अंघोळ करून घेत घेतलेली आहे. विठ्ठलाच्या मूर्तीला फुलं, तुळशीपत्र, पूजा वगैरे सगळे केलेली मी. आरती पण करून घेतली, पण तो व्हिडिओ कट झाला.
हे बघा फ्रेंड्स, आता माझी पूजा संपन्न झालेली आहे. हे बघा, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.